नमस्कार, मी मनोज भोयर, मनोज भोयर ऑफिशियलमध्ये या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आणि नवराष्ट्रचे जिल्हा प्रतिनिधी प्रवीण धोपटे आहेत. वर्धेची जागा खूप लक्षवेधी ठरली आणि शरद पवार गटानं अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं काँग्रेसच्या अमर काळेंना राष्ट्रवादी congress पक्ष शरद पवार गटामध्ये घेतलं आणि त्यांना वर्धा लोकसभेची उमेदवारी दिली आणि आता ते वर्धा लोकसभेचे खासदार झाले. संसदेत वर्ध्याचं प्रतिनिधित्व करणार आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला होता आणि तसे ते काँग्रेसचेच आहे. आज घडीला महाविकास आघाडीमध्ये congress, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट आहे आणि त्यांना तशी काही फार अडचण निर्माण झाली नाही आणि त्यावरून काही वाद फारसा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निर्माण झाला नाही किंवा काँग्रेसमध्ये आपसातही झाला नाही. आपसी रजामंदीनं हा निर्णय घेण्यात आला आणि तो यशस्वी ठरला. बघा, शरद पवारांनी 10 जागा नेमक्या लढवल्या, 8 जागा जिंकून आणल्या. वर्ध्याच्या जागेबद्दल तुम्ही जी काही गणितं पूर्वी मांडली होती ती कशी उतरताना दिसत आहेत प्रत्यक्षात?
अमर काळे हे उमेदवार झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये सगळं गणितच बदलून गेलं. म्हणजे त्यापूर्वी अनेक उमेदवारांचा विचार या मतदारसंघातून झाला. म्हणजे इवन रणजित कांबळेसारखा चारुलता टोकस आहेत त्यांचं नाव आलं, त्यानंतर शैलेश अग्रवाल यांचं एक नाव आलं पुढं. त्यापुढे मग राष्ट्रवादीला ही जागा जाईल हे जेव्हा निश्चित झालं तर हर्षवर्धन देशमुख जे माजी मंत्री आहेत आणि अमरावतीला असतात, तर त्यांच्या संदर्भात सुद्धा शरद पवारांनी त्यांना सांगितलं की तुम्ही कामाला लागा. मात्र त्यानंतर त्यांनी एकूण वातावरण पाहिल्यानंतर त्यांनी ते पूर्ण मतदारसंघ ते फिरलेत, प्रमुख नेत्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेतल्यात, पण त्यांच्या लक्षात आलं की आपला टिकावं लागणार नाही, तर त्यांनी माघार घेतली. त्यानंतर मग अनिल देशमुखांचं नाव आलं. मग अनिल देशमुखांचा फक्त चर्चेतच नाव होतं, त्यांनी काही ते सिरियसली घेतलं नाही वर्धेवरून लढण्याचं. पुढे मग अमर काळे यांचं नाव अचानक पुढं आलं आणि अमर काळे यांना शरद पवारांकडून ऑफर आली की तुम्ही राष्ट्रवादीच्या उमेदवारीवरतून इथून लढा. आणि मग अमर काळेंनी 2-3 दिवस विचार करून कार्यकर्त्यांशी मंथन करून या गोष्टीला होकार दिला. तो त्या घडीपर्यंत रामदास तडस भाजपचे जे खासदार 2 वेळी राहिलेले आहेत आणि तिसऱ्यांदा म्हणजे हॅट्रिक करण्याच्या तयारीत जे होते तेच पुढे असल्याचं चित्र मतदारसंघामध्ये होतं. मात्र अमर काळेंविषयीची जी एकूण प्रतिमा आहे जिल्ह्यामध्ये आणि अमरावतीचे जे 2 मतदारसंघ आहे विधानसभेचे तिथे, तर ती प्रतिमा आणि या पूर्ण मतदारसंघामध्ये भारत जोडो अभियान असो किंवा मग इतर संघटना, सामाजिक संघटना, परिवर्तनवादी संघटना ज्या आहेत त्यांनी वर्षभर जे काम केलं आणि एक बेस तयार केला, त्या माध्यमातून मला असं वाटतं की हा विजय जो आहे तो सुकर झाला आहे.
आता पाहिलं आपण की अमर काळे जर 6 विधानसभा मतदारसंघ आहे वर्धा लोकसभामध्ये, आणि 5 ठिकाणी त्यांना बढत मिळाली, एक मोर्शी जर सोडली तर.
हो, मोर्शी सोडलं तर.
आणि या पाचही ठिकाणी जर आपण पाहिलं तर समीर कुणावार हिंगणघाट, त्यानंतर आर्वीला दादाराव केचे आमदार आहेत, 2 झालेत.
दादाराव केचे.
त्यानंतर धामणगाव रेल्वेला प्रताप अडसड आहेत, तिथे भाजपचे आमदार आहेत.
देवळीला रणजित कांबळे काँग्रेसचे आमदार आहेत.
रणजित कांबळे आहेत, ते काँग्रेसचे आमदार आहेत. इथे पंकज भोयर म्हणजे वर्धासुद्धा आमदार तेच आहेत.
पंकज भोयर आहेत. बरोबर.
म्हणजे 3 म्हणजे किती आमदार त्यांचे होते? वर्धा, आर्वी, हिंगणघाट आणि धामणगाव रेल्वे.
4. आणि मोर्शीला हे भुयार
मोर्शीला तो अजित पवार गटाचा असल्यामुळे तोही त्यांच्या बाजूला होता.
त्यांच्याच बाजूला होता.
तर हे गणित कसं काय जुळून आलं? म्हणजे तसं जर पाहिलं तर मग खूप लीड मोठ्या प्रमाणात तसा नाही आहे. मग मी असं पाहिलं की साधारणतः एक 4 एक उमेदवार आहे, त्यांना 20,000, 15,000, 15,000 अशी मतं मिळालेली आहेत. आणि शिवाय 1-2 हजार, 4,000, 5,000 असं म्हणून साधारणतः 60,000 ते 70,000 मतं त्यांनाही मिळालेली आहेत, जे 20-25 उमेदवार जे काही उभे झाले. आणि असं मिळून साधारणतः एक 1.5 लाखाच्या वर मतं ही या लोकांना मिळाली, तीही अमर काळे यांना मिळू शकली असती का? म्हणजे ते नेमकं काय झालं? कारण बाकी महाराष्ट्रातल्या मतदारसंघामध्ये 2च लोकांमध्ये लढत झालेली पाहायला मिळाली आणि अकोला असेल तर तिथे तिरंगी लढत झाली, त्याही तिसऱ्या क्रमांकावर आंबेडकर फेकले गेले.
तसंही आपल्या भारतामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रात किंवा विदर्भात म्हणायला गेलो आपण तर जेही उमेदवार उभे राहतात ते congress किंवा राष्ट्रवादी congress यांच्या विरोधातच उभे राहतात. अपक्ष उमेदवार असो, बंडखोर असो, म्हणजे सहसा असं होतं की भाजपचे मतं घेणारा दुसरा पक्ष किंवा दुसरे अपक्ष कोणी नसतातच उभे. असंच आजवरचं आपण या मतदारसंघामध्ये आणि विदर्भातही पाहिलेलं आहे आपण. तर त्याच्यामुळे काय झालं की आता एक अपक्ष उमेदवार आहे मुस्लिम समाजाचे आहे, त्यांनी 15,000च्या वर मते घेतली आहेत. त्यांनी समर्थन दिलं होतं अमर काळेंना, त्यानंतरही त्यांना मतदान तितकं झालं. त्यानंतर जवळजवळ 20,000च्या जवळपास मतदान जे आहे ते BSPला झालं आहे. त्यांचं मतदान घटलं आहे मागच्या निवडणुकीपेक्षा 16,000 मतं त्यांना कमी मिळाली आहे. वंचितचे जे आहेत त्यांनाही 15,000च्या जवळपास मतदान इथे झालेलं आहे. तर हे सर्व मतदान जे आहे जे काँग्रेसकडे, राष्ट्रवादीकडे वळू शकत होतं, म्हणजे महाविकास आघाडीकडे जे वळू शकत होतं ते मतदान जे आहे ते विभागलं गेलं या लोकांमध्ये, अपक्षांमध्ये विभागलं गेलं. आणि दुसरीकडे रामदास तडस यांच्या विरोधामध्ये अपक्ष कोणी असेल बा, म्हणजे त्यांच्याच विचारधारेचा कोणी असेल बा असं एकही नाही. फक्त एक अपवाद त्यांच्या सुनबाई ज्या आहेत त्या उभ्या होत्या, तर पण त्यांना नगण्य, अत्यंत नगण्य मते मिळाली. आणि त्यांनी जे विषय पुढे ठेवला होता, जो विषय जो कौटुंबिक आहे तो काही लोकांनी स्वीकारला नाही. मात्र एकूण जर आपण पाहिलं तर ज्या मतांमध्ये म्हणजे ज्या उमेदवाराला मतं अधिक वाढू शकले असते असा उमेदवार अमर काळे हेच आहेत. म्हणजे ज्या मतांचं विभाजन झालं त्याचा फटका जो आहे तो महाविकास आघाडीलाच इथे बसला आहे. त्यानंतरही हा विजय त्यांनी मिळवला, ही मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं.
बरोबर आहे. आता नाही म्हटलं तरी या सगळ्या गोष्टीचा विधानसभेच्या निवडणुकीवरती फरक पडणार आहे. तो नेमका कसा फटका महायुतीला बसू शकतो?
एक तर असं आहे की वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये असो की पूर्ण महाराष्ट्रामध्ये तसं आहे चित्र की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाही आहे 3 वर्षापासून, 2.5-3 वर्षापासून. तर ते गावागावांमधले, तालुक्यांमधले जे हजारो कार्यकर्ते आहेत, जे पदाधिकारी होते, कोणी अध्यक्ष होतं, कोणी सभापती होतं, कोणी उपसभापती होतं, कोणी सदस्य होतं, तर ही जी फौज आहे मोठी, जी 70%, 60 ते 70% ही भाजपच्या बाजूने होती, जी गावागावामध्ये काम करत होती, ती निष्क्रिय होऊन गेली. त्यांच्याकडे पद राहिलं नाही, त्यांच्याकडे आर्थिक गणितं राहिली नाही, तर त्या लोकांना जो मानसन्मान मिळायचा तो मिळत नाही. तर या सगळ्या याचा फटका जो आहे तो लोकसभेमध्ये जो आहे तो भाजपला इथे या मतदारसंघामध्ये बसला. आता विधानसभेचा जर आपण विचार केला तर विधानसभेमध्ये ही स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे, कारण इतक्या लवकर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील आणि विधानसभेकडे लक्ष देण्याच्या ऐवजी या निवडणुकांकडे भाजपा लक्ष देईल असं मला वाटत नाही, मग किंवा महायुती लक्ष देईल, इतर घटक पक्षी असं मला वाटत नाही.
अगदी. अगदी.
त्यांना त्यांची चिंता आहे वरच्या नेत्यांना, तर त्यामुळे हा फटका जो आहे तो कायम राहण्याची शक्यता मला वाटतं की या मतदारसंघामध्ये राहणार आहे.
दुसरं मी पाहिलं प्रवीणजी की 2004च्या अगोदर आणि खास करून 2004मध्ये लाखांच्या वर मतं ही BSPच्या बसपाच्या उमेदवारांनी घेतली. बसपाचं तर त्यांच्या राज्यामध्ये पानिपत झालं आणि यावेळी 2024च्या लोकसभा निवडणुकीत आणखी जास्त झालं. तर BSP फॅक्टरला मग थोडासा वंचित फॅक्टरने रिप्लेस करण्याचा प्रयत्न केला, पण त्यालाही जनतेनं एक अकोल्याची जागा सोडता नाकारली.
स्पष्ट नाकारलं.
याचं नेमकं काय कारण आहे?
एकतर यांचं अस्थिर राजकारण, म्हणजे एका विचारावर ठाम न राहणे, कुणाशीही सत्तेसाठी युती करण्याची जी यांची तयारी आहे ती लोकांना लक्षात येऊन गेली आहे की तुम्ही एकीकडे भाजप RSSचा विरोध करता आणि दुसरीकडे तुम्ही त्यांच्यासोबत जाण्यासाठी तयार राहता. दुसरीकडे तुम्ही काँग्रेसला सापनाथ नागनाथ असे भाजप आणि याला म्हणतात ते सापनाथ, एक सापनाथ आहे तो दुसरा नागनाथ आहे. तर ही जी काही भूमिका आहे आणि त्यातून लोकांचा विश्वास कमी होत होत गेला आणि एका विचारावर ठाम उत्तर प्रदेशमध्ये जे प्रयोग केले सत्तेसाठी सोशल इंजिनिअरिंगच्या नावाने, तर ते लोकांना पटलं नाही. म्हणजे ज्या ब्राह्मण्य प्रवृत्तीविरुद्ध तुम्ही लढा उभा केला आणि आंबेडकरी जनतेला किंवा आंबेडकरी अनुयायांना तुम्ही एकत्र आणून देशभरामध्ये सत्ता परिवर्तनासाठी प्रयत्न केले, तर ते प्रयत्न तुम्ही सत्तेसाठी छोट्या छोट्या यशासाठी तुम्ही त्याच्याशी तडजोडी केल्यात.
मग त्याचा फटका इकडे कॅडर कमी होण्यात झाला का वर्धेत?
त्याचा फटका कॅडर जो बेस होता तो कमजोर होण्यामध्ये झाला आणि वंचित सोबतही तेच झालं. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडीने जायला हवे, बाळासाहेब आंबेडकरांनी जायला हवं असं लोकांचं म्हणणं होतं, त्यांच्याच लोकांचं म्हणणं होतं. आणि ते जर गेले असते तर तुम्हाला निश्चितपणे सांगतो, महाराष्ट्रात त्यांना किमान दोन जागा तरी, अकोल्याची तरी एक जागा त्यांना निश्चित मिळाली असती आणि अधिकाधिक दोन जागा त्यांना निश्चित निवडून आणता आल्या असत्या. पण या राजू शेट्टीसुद्धा कदाचित निवडून आले असते.
आणि राजू शेट्टी कदाचित निवडून आले असते.
तर या सगळ्या ज्या भूमिका बदलत गेल्या, तुम्ही एकीकडे म्हणता की आम्ही पुरोगामी महाराष्ट्रासाठी झटतोय, बाबासाहेबांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, शाहू महाराजांच्या विचारांसाठी झटतोय, आणि तुम्ही congress च्या विरोधात किंवा महाविकास आघाडीच्या विरोधात सगळीकडे कॅन्डिडेट उभे करता. ठीक आहे, 2-3 ठिकाणी त्यांनी समर्थन दिलं, पण अशा स्थितीमध्ये तुम्ही एक प्रकारे भाजपलाच मदत करता असा लोकांचा समज झाला, असा लोकांचा आरोप होता. आणि त्या आरोपातून या दोन्ही BSP आणि वंचितला जे आहे लोकांनी नाकारलं मोठ्या प्रमाणात.
अगदी. खूप धन्यवाद. MANOJ BHOYAR OFFICIAL या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सहभागी झाला, खूप धन्यवाद.
Thank you very much.
ही चर्चा तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर मनोज भोयर ऑफिशियल हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.